नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ ओनली फॉर स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया देवारातील देव कधी धुवावे कोणत्या दिवशी धुवू नये चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया देवारातील देव कधी साफ करावे या दिवशी चुकूनही देव साफ करू नका संपूर्ण घराला दोष लागतो तुमची देवपूजा निष्फळ ठरते एक चुकूनही गुरुवारी देव साफ करू नका दोन एकादशीला देव साफ केल्याने काय होते देव कोणत्या दिवशी साफ करावे देव कोणत्या दिवशी साफ करू नये आज या व्हिडिओ मध्ये कधीही ना ऐकलेली माहिती पाहणार आहोत बघा आपल्या दिवसाची सकाळची सुरुवात ही देवघरापासून होत असते आपण सकाळी उठल्यानंतर आवडून झाल्यानंतर आपण पहिल्यांदा देवघरांमध्ये येऊन पूजा प्रार्थना करतो पूजा प्रार्थना करून झाल्यानंतर दिवा अगरबत्ती करून नैवेद्य दाखवून झाल्यावर कामाला हात लावत असतो त्याचबरोबर संध्याकाळी देखील आपण तुळशीसमोर दिव्या लावत असतो तर आपण सर्वजण दररोज जर देवाची पूजा करत असाल तर ते खूप चांगलेच आहे त्याचबरोबर कोणत्या दिवशी देव अगदी साफ करायचे आहेत जर तुम्ही त्या दिवशी देवपूजा करत नसाल तर तुमच्या या चुकीमुळे देवांना उपवास घडणार आहे तर कोणते दिवस तुम्हाला देवाची पूजा करायची आहे व दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या कोणत्या चुकीमुळे देवाला उपवास घडणार याच विषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा हिंदू धर्मानुसार रोज सकाळ संध्याकाळ देवाची पूजा करण्याची प्रथा आहे देवांची विधिवत पूजा करून प्रार्थना व स्तोत्र म्हणणे हे शास्त्र सांगितले आहेत घरात जागेची कमतरता असल्यास एका भागात छोटे देवघर बनवले जातील तर मोठे घर असल्यास एका खोलीत पूजेची खोली करण्यात येते घरात असलेल्या छोट्याशा देवघरांमुळेही घरात सकारात्मकता नांदते तर रोज पूजा अर्चना केल्यामुळे देवाची कृपा बर पूजापाठ करायचे नियम असतात त्याचप्रमाणे देवघरात कोणते सामान ठेवावे व देवघराची काळजी कशी घ्यावी याचे ही काही नियम असतात शास्त्रानुसार या नियमांचे पालन केल्यास घरात सुख समृद्धी नांदतील तसंच घरात सकारात्मकता राहते दररोज आपण देवपूजा करत असतो देवांना स्नान देखील घालत असतो स्नान करून झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या देवांना ठरवलेले हळदी कुंकु किंवा अष्टगंध लावत असतो देवघर लवकरच काळे देखील पडायला सुरुवात होते असे काळे पडलेले देव अजिबात चांगले वाटत नाही म्हणूनच देवांची स्वच्छता करणे हे खूपच गरजेचे असते पण दररोज देखील तुम्ही देवाला स्वच्छ करू शकत नाही कारण त्याच्यामुळे देवांना उपवास घडत असतो देवांना नेमकं कोणत्या दिवशी साफ करावे त्यांना कोणत्या दिवशी उपवास घडणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण पूजेचे देखील फळ मिळेल आता देवपूजा करायच्या वेळी आपण देवपूजा झाल्यावर पर पर, झाल्यावर पर बरेच जण देवा दिवा अगरबत्ती लावत असेल परंतु आपण कोणतीही पूजा कोणतेही कार्य अग्नीच्या करत असतो ज्या वेळेस ही पूजा अग्नीच्या साक्षीने करतो त्यावेळेस आपण केलेली पूजा ही सार्थक जाते आणि म्हणूनच देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे मग तुम्ही हा दिवा एका बाजूला ठेवला तरी चालेल आणि त्यानंतरच आपल्याला देवपूजा करायला सुरुवात करायची आहे आता बघा आपण दररोज घर स्वच्छ करत असतो घराची साफसफाई करत असतो परंतु आपल्याला घराची रोज साफसफाई करायला जमत नसेल तरी देखील आपण गुरुवारी चुकूनही घरातली फरची पुसत नाही गुरुवारी फरची तर अजिबातच पुसू नये कारण याच्यामुळे घरांमध्ये जो येणारा पैसा आहे घरांमध्ये जी बरकत आहे ती आपल्याला मिळत नाही कारण गुरुवारी घराची स्वच्छता साफसफाई फरची पुसल्याने आपल्याला गुरुचे पाठबळ हे मिळत नाही आणि म्हणूनच गुरुवारी घरातली स्वच्छता फरची पुसणे या गोष्टी टाळल्या पाहिजे परंतु आपल्या घरातील देवांची साफसफाई गुरुवारी करू नये असं कुठेही दिलेलं नाही हा नियम फक्त आपल्या घरातील फरची पुसण्यासाठी डिप क्लिनिंग करण्यासाठी आहे देवाची स्वच्छता करण्यासाठी नाही गुरुवारी आपण आपल्या घराची स्वच्छता फरची पुसणे अशा गोष्टी केल्या तर यामुळे आपल्या प्र पतीची प्रगती खुंटते आपल्या पतीच्या कामात अडथळे येतात मुलांची प्रगती खुंटते परंतु देव स्वच्छ न करणे ही गोष्ट कुठेही दिलेली नाही आपण देवांना स्वच्छ हे कधीही करू शकतो मग एकादशी असू द्या गुरुवार असू द्या गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी घरातील देवघराची साफसफाई करणे टाळा या दिवशी देवघर स्वच्छ केल्याने घरात दरिद्र आणि कष्ट झेलावे लागतात अशातच घरात राहणाऱ्या लोकांना मोठे नुकसान सहन करावे लागते त्याचवेळी रात्री चुकूनही देवघराची स्वच्छता करू नका असं केल्याने देवी लक्ष्मीचा कोप होऊ शकतो आणि देवी लक्ष्मीची क्रोधामुळं आर्थिक फटका तुम्हाला बसू शकतो आता हा जो नियम आहे हा सर्वांनाच लागू पडेल असं नाही बघा तुमच्या घरात तुमच्या पारंपरिक पद्धतीने जुन्या पद्धतीने ज्या गोष्टी घडत आल्या आहेत त्यानुसार तुम्ही गोष्टी करायच्या आहेत परंतु त्यात काही चुका होत असतील तर त्या तुम्ही सुद्धा आहेत पण जर का तुमच्याकडे गुरुवारी एकादशीला देवघर साफ केले जात असतील देव साफ केले जात असेल तर तुम्ही ते करू शकता शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्मानुसार फळ देवांना स्वच्छ कधी करावे तर पहा आपण प्रत्येक शुभ ज्या वेळेस देव काळे पडलेले दिसतील त्यावेळेस आपण देव स्वच्छ करत असतो देव स्वच्छ करण्यासाठी त्यांना साफ करण्यासाठी कुठलाही दिवस बघण्याची गरज नाही परंतु देवांना आंघोळ घालण्याचा नियम आहे देवांना आंघोळ घालताना कधीही सर्व देव एका तामनात किंवा एका ताटलींमध्ये एकत्र करून ठेवून त्यावर आपल्याला कधीही पंचामृताने किंवा पाण्याने संपूर्ण देवांना एकत्र आंघोळ घालायची नाही आता तुमच्याकडे जर का मोजकेच देव तर तरी हा नियम आहे आणि जर का मोजकेच देव असून इतर देव देखील असेल तरी हा नियम आहे तुम्हाला एका तामनात किंवा गंगाळ्यामध्ये एखादं तुम्ही भांड पालट ठेवून शकता वाटी ठेवू शकतात किंवा एखादा छोटा संरंग तुम्हाला आणायचा आहे पाठ आणायचा आहे तो तुम्ही त्या गंगाणात किंवा ठेवू ता, ता शकतात आणि त्यावर एक एक मूर्ती घेऊन एकेका मूर्तीला तुम्ही आंघोळ घालू शकतात सर्व देवांना कधी एकत्र एकाच एक एक भांड्यामध्ये ठेवून आंघोळ घालू नये यामुळे आपल्याला या, आप या चुकाचा दोष लागू शकतो आणि आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही दुसरं महत्वाचं म्हणजे देवांना स्वच्छ करण्यासाठी शक्यतो पितांबरीचा वापर करू नये त्याऐवजी आपण एक वाटींमध्ये आंबड दही लिंबू थोडीशी हळद या सर्व वस्तू एकत्र करून या पि पितळीच्या मूर्तींना जोडून आपण देव स्वच्छ करू शकतो यामुळे देवाचं पावित्र्य देखील राखले जाते परंतु संध्या सर्वांकडे पितळी देव असतात आणि पितळी देव लवकरच काळे पडतात मग अशा वेळी तुम्ही दोन तीन दिवसांनी एकदा लिंबू आंबड दही हळद याचा वापर करून तुम्ही देव स्वच्छ करू शकता त्याचप्रमाणे तुम्ही चिंच वापर करू शकता देव स्वच्छ करू शकतात आता देव स्वच्छ करण्यासाठी जे कोणी ब्रशचा वापर करत असेल तर तुम्हाला ब्रश हा नवीनच घ्यायचा आहे आणि तो सॉफ्ट बघून घ्यायचा आहे जुना ब्रश कोणी वापरलेला ब्रश चुकूनही देवांसाठी स्वच्छ करण्यासाठी घेऊ नये यामुळे देखील आपल्याला दोष लागू शकतात आता बघा तुम्हाला जर का पितांबरी वापरायची असेल तर तुम्ही शक्यतो क्वचितच एखादा दिवशी पितांबरी वापरा नेहमी पितांबरी देव स्वच्छ नका करू पितांबरीने देवाची झीज होते बघा चांदीचे ताक असतील तर ता पितांबरीने चांदीचे ताट खराब होतात देवाचे डोळे नाक कान झिजतात होल देखील पडतात माशी देखील यामुळे लागते आणि जर का देवांना माशी लागली तर यामुळे आपण केलेल्या देवपूजेचे फळ आपल्याला मिळत नाही या उलट आपल्याला दोष लागत असतात अडचणी येत असतात कोणतेही काम आपले पूर्ण होत नाही काही ठिकाणी पितांबरी वापरल्यानंतर डिटर्जंट पावडर साबण वापरतात मग अशा वस्तू न वापरतात तुम्ही एक सॉफ्ट साबण आणून तो सेपरेट घरांमध्ये देव। देवांसाठी ठेवू शकतात आणि तो तुम्ही पितांबरी वापरल्यानंतर वापरू शकतात आपण देवाची पूजा जेवढी शास्त्रशुद्ध पद्धतीने करून तेवढे त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असेल जेव्हा देवघराची देव स्वच्छता कराल तेव्हा देवघरातील देवांच्या मूर्ती आणि फोटो जमिनीवर ठेवू नका त्यांना स्वच्छ ठिकाणी आणि स्वच्छ कपड्यात किंवा स्वच्छ भांड्यात ठेवा देव स्वच्छ करण्यासाठी अतिशय महत्वाची मानली जाते त्याचप्रमाणे सणाच्या दिवशी आपण देव स्वच्छ करू शकतो देव स्वच्छ केल्यानंतर देव पूजा झाल्यानंतर देवांना हळदी कुंकू अष्टगंध लावावे फुलं अर्पण करावे धूपदीप अगरबत्ती लावावी आणि रोज देवाला नैवेद्य देखील दाखवावा आपल्या घर देवघरातील मेन देव म्हणजे आपली कुलदेवी आणि कुलदेवत यांची सेवा आपल्याला रोज करायची आहे आणि यानंतर आपले गुरु आपल्या गुरूंची देखील आपल्याला रोज न चुकता सेवा करायची आहे आपल्या देवघरांमध्ये मेन देव एक म्हणजे आपली कुलदेवी दुसरा आपले कुलदेव तिसऱ्या शंकराची पिंड चौथी अन्नपूर्ण देवी आणि पाचवा देव म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती या व्यतिरिक्त आपण देवघरांमध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती दत्तगुरूंची मूर्ती ठेवू शकतो अशा प्रकारे देवघरातील देव कधी धुवावे आणि कधी धुऊ नये अशी माहिती आहे तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ